तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता नववी गणित भाग दोन याच्यामध्ये जे आपलं प्रकरण क्रमांक एक आहे मूल भूमितीतील मूलभूत संबोध, तर त्याच्यामधला संकीर्ण प्रश्नसंग्रह एक जो आहे त्याच्यात प्रश्न क्रमांक एक आहे, खालील बहुपर्यायी प्रश्नांच्या दिलेल्या उत्तरापैकी अचूक पर्याय कोणता ते ओळखायचा, तो निवडायचा. तर त्याचे सगळ्याची उत्तरं आता आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर सर्वात प्रथम पहिला प्रश्न आहे त्याच्यात, प्रत्येक रेषाखंडाला किती मध्यबिंदू असतात? हे जो प्रत्येक रेषाखंड असतो त्या रेषाखंडाला किती मध्यबिंदू असतात ते आपल्याला सांगायचं. मग आता हे जर सांगायचं असेल तर याच्यामध्ये समजा आपण एक रेषाखंड काढला, रेषाखंड ए बी अतिशय सोपा आहे. तर मध्यबिंदू म्हणजे काय, बरोबर त्याच्या मध्ये असणारा बिंदू. म्हणजे समजा हे पूर्ण सहा सेंटीमीटर आहे, ए बी किती सेंटीमीटरचा आहे, सहा सेंटीमीटरचा, आणि त्याच्यावर बरोबर मध्ये असणारा यम हा बिंदू आहे, तर हे तीन सेंटीमीटर असणार, हे तीन सेंटीमीटर असणार, बरोबर समान मधला बिंदू असतो त्याला आपण मध्यबिंदू म्हणतो. तर किती मध्यबिंदू असतात, तर असा एक आणि एकच असणार आहे मध्यबिंदू. त्यामुळे प्रत्येक रेषाखंडाला हे अतिशय सोपं आहे, एकच मध्यबिंदू काय असणार आहे त्याच्यामध्ये असणार आहे. तर हे त्याचं पहिल्याचं उत्तर आहे. आता आपण दुसरा बघूया प्रश्न. आता पुढील प्रश्न, दोन भिन्न रेषांना, प्रश्न त्यातला दुसरा, दोन भिन्न रेषांना भिन्न रेषा परस्परांना छेदतात तेव्हा त्यांच्या छेदन बिंदू छेदन संचात किती बिंदू असतात? आता इथे समजा ही पहिली रेष काढली, ही रेषा एल आहे आणि त्याला छेदणारी दुसरी रेषा काढली, ही रेषा काय यम आहे, एल आणि यम. तर या दोघांना ज्यावेळी परस्परांना छेदतात तेव्हा छेद संचात म्हणजे जिथं छेदतात तिथे किती बिंदू आहेत, किती बिंदू ते एकमेकाला छेदतात. समजा या बिंदूला नाव दिलं मी ए, तर ते एकाच बिंदूत छेदतात, म्हणजे त्या दोन्हीच्या छेद संचात किती बिंदू असतात, तसे बिंदू भरपूर आहेत. दोघांमध्ये सामायिक छेदसंच म्हणजे काय, थोडक्यात त्या दोघांमध्ये असणारा सामायिक. पहिल्या प्रकरणात बघितलं आपण संच, दोघांमध्ये सामायिक असा कुठला बिंदू आहे, ए आहे, जो रेषा एल वर पण आहे आणि एम वर पण आहे. समजा मी इथं घेतला एखादा पी घेतला तर तो फक्त एल वर, तो एम वर नाही आहे, त्यामुळे हा येणार नाही. ओके, किंवा इथं समजा क्यू घेतला, क्यू फक्त एम वर आहे, दोघांमध्ये असणारा कुठला बिंदू आहे, दोघांमध्ये सामायिक छेदसंच म्हणजे सामायिक किती बिंदू असणार आहे, एक. त्यामुळे पर्याय बी सॉरी पर्याय सी पर्याय सी एक. प्रश्न क्रमांक तीन, तीन भिन्न बिंदूंना समाविष्ट करणाऱ्या किती रेषा असतात? जर तीन भिन्न बिंदू असतील, वेगवेगळे बिंदू असतील तर त्यांना समाविष्ट करणाऱ्या किती रेषा असतात? आता समजा भिन्न भिन्न का, कारण एकच असेल तर त्याच बिंदूवर तोच बिंदू असा त्याचा अर्थ झाला. भिन्न म्हणजे काय होणार, वेगवेगळ्या, म्हणून भिन्न शब्द वापरला इथे, वेगवेगळ्या. समजा मी अशा अशा घेतल्या तीन भिन्न बिंदू, हा ए बिंदू आहे, समजा हा बी आहे आणि हा काय आहे, सी आहे. तर हे जर तुम्ही बघितलं तर तिघं काय आहेत, एकाच रेषेवर आहेत. समजा मी त्या तिघांमधून जाणारी रेषा काढली, तिन्ही बिंदूमधून जाणारी, हे बिंदू कसले आहेत, एक रेषीय. म्हणजे अशा वेळी त्या तीन बिंदूंना समाविष्ट करणाऱ्या किती रेषा असतील? एक असतील. पण समजा मी असं लिहिलं, इथे ए घेतला, हा, किंवा इकडे कुठेतरी असा बी घेतला इथे, आणि इथे सी घेतला, यांना कुठल्या प्रकारच्या रेषा म्हणायचं? नैक रेषीय. नैक रेषीय, वेगवेगळ्या एकाच रेषेवर असत. मग यांना समाविष्ट करणाऱ्या किती रेषा असतील? इथं ए ते बी मधून जाणार आहे असेल हा, ही एक रेषा होईल. ओके, दुसरी रेषा कुठली होईल? ए आणि सी मधून जाणारी ही एक रेषा होईल इथे, आणि तिसरा बी आणि सी मधून जाणारी रेषा असते. या ठिकाणी किती रेषा तयार होतील? तीन रेषा तयार होतील, तिन्ही बिंदू मधून जाणाऱ्या रेषा. म्हणजे तीन भिन्न बिंदूंना समाविष्ट करणाऱ्या किती? पर्याय सी, एक किंवा तीन रेषा असतात. ओके, अशा पद्धतीने ते लिहायचं. तर आता त्यातला चौथा बिंदू ए चा निर्देशक वजा दोन आहे आणि बी चा निर्देशक वजा पाच आहे, तर ए व बी मधील अंतर किती ते शोधायचं. तर अंतराचं सूत्र इथे आपण वापरणार, ए बी मधील अंतर बरोबर, तर ए बी मधील अंतर. आता ए चा निर्देशक किती आहे तो इथे लिहूया. ए चा निर्देशक आहे दिलेला किती आहे? वजा दोन, आणि दुसरं बी चा निर्देशक किती आहे? पाच. आता विचार करा की पाच आणि वजा दोन किंवा ऋण दोन याच्यामधला मोठा कोण? पाच मोठा आहे, कारण धनसंख्या आहे. तर पाच मोठा आहे म्हणजे पहिल्यांदा पाच लिहायचं. अंतर काढताना नेहमी वजाबाकी करायची, आणि दोनचं बघा चिन्हासहित काय आहे? दोन वजा दोन आहे, त्यामुळे मधलं वजा आणि परत दोनचं चिन्ह वजा, त्यामुळे किंवा ऋणचिन्ह, तर हे दोन्ही ऋण ऋण काय होणार? धन होणार. वजा वजा अधिक पाच अधिक दोन केले तर त्यांच्यामधलं अंतर किती येणार आहे? ए बी मधील अंतर बरोबर सात, म्हणजे पर्याय सी. तर उत्तरात असेल पर्याय सी सात. हे तुमच्या स्पष्टीकरणासाठी आहे, हे सुद्धा तुम्ही नोट करा. परीक्षेमध्ये फक्त पर्याय लिहायचा. तर आता योग्य पर्याय निवडा मधला जो पाचवा प्रश्न आहे तो बघूया. काय दिलेलं आहे बघा इथे, जर P dash Q dash R हे दिलेलं आहे, पी क्यू मधलं अंतर आहे दोन, पी आर मधलं अंतर आहे दहा, तर क्यू आर मधलं अंतर किती ते शोधायचं. आता हे दिल्यानंतर उत्तरामध्ये सुरुवात करताना आपण खरं तर योग्य पर्यायाला फक्त पर्याय निवडायचा आहे. आपण त्याचं उत्तर कसं येतं ते सांगतो. आपल्याला हे दिलेलं आहे प्रश्न P dash Q dash R हे दिलेलं आहे, जे प्रश्नात दिलेलं आहे त्याला पक्ष म्हणायचं, हे प्रश्नामध्ये आपल्याला दिलेलं आहे. आता याचा अर्थ काय होतो, हे जर P dash Q dash R याचा, तर हे तिघे एकाच रेषेवर आहेत, म्हणजे तिन्ही बिंदू काय आहेत कुठल्या तरी एकाच रेषेवर आहेत, पी आणि आरच्या मध्ये क्यू आहे. तर मग यावरून आपण असं म्हणू शकतो की पी आर मधलं जे अंतर आहे या दिलेल्या माहितीवरून, म्हणून पी आर मधलं अंतर हे कोणा इतकं असणार आहे, तर पी क्यू मधील अंतर अधिक क्यू आर मधील अंतर या दोघांच्या बेरजे इतकं असणार आहे. तर पी क्यू चं जे अंतर आहे ते प्रश्नामध्ये दिलेलं आहे आपल्याला. पी क्यू मधलं अंतर किती आहे? दोन आहे. याची किंमत ठेवली आपण. त्याच्यानंतर पी आर मधलं अंतर जे आहे ते दहा आहे. पी आणि आर मधील अंतर दहा. आणि मग आपल्याला कुठलं शोधायचं आहे तर क्यू आर मधील अंतर जे आहे ते आपल्याला शोधायचं, तर ते आहे तसं लिहिलं. म्हणून क्यू आर मधील अंतर बरोबर, सॉरी क्यू आर मधील अंतर, तर हे अधिक दोन याच्याकडे येऊन काय होतील? वजा होतील. म्हणजे दहा वजा दोन, दहा वजा दोन किती होणार? म्हणजे दोन अधिक होते ते या दहाकडे येऊन काय झाले? वजा झाले. क्यू आर तिथंच ठेवला आपण. दहा वजा दोन किती आले तर आठ. म्हणजे थोडक्यात जे अंतर आपल्याला शोधायचं होतं क्यू आर मधील अंतर ते किती आलेलं आहे? आठ आलेलं आहे. त्यामुळे कुठला पर्याय बरोबर असणार आहे? पर्याय क्रमांक बी आठ. तुम्ही फक्त एवढं परीक्षेमध्ये उत्तर दिलं तरी पुरेसं आहे, हे तुमच्या स्पष्टीकरणासाठी. ओके, हे तुम्हाला समजावून द्यायचं.